तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
लोणार तालुक्यातील बीबी महसूल मंडळातील वझर, आघाव, भुमराळा, सावरगाव, कासारी शिवारात ढगफुटी सदृश्य पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. परिसरातील सर्व शेतांना तलावाचे स्वरूप आले असून शेतातील पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत. परंतु शासनाने नदी नाल्या काठचे पंचनामे करण्याचे आदेश दिल्यामुळे सखल भागातील व सततच्या पावसामुळे नुकसान झालेले शेतकरी वंचित राहणार आहेत. त्यामुळे शासनाने नदी नाले ही अट रद्द करून सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्याची मागणी शेतकरी रघुनाथ आघाव यांनी केली आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
मी आज उभा आहे वझर आगाव भुमराळा शिवाराच्या मधोमध या ठिकाणी भुमराळा शिवारामध्ये आणि आपण पाहतोय हे जे पा- शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, यामुळं या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे आणि या ठिकाणी त्यांच्या सोयाबीनचं पीक अक्षरशः नष्ट झालेलं आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की साहेब, जून महिन्यामध्ये आम्ही पेरण्या केल्यात आणि त्यानंतर पंचवीस ते अठ्ठावीस जून दरम्यान ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यावेळी बीबी महसूल मंडळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद ही पर्जन्यमापक यंत्रामध्ये केलेली होती, परंतु आपले त्यावेळेस पंचनामे झाले नाही आणि आता जुलै महिन्यामध्ये सुद्धा पाऊस झाला आणि या शेतामध्ये पाणी पाहतोय, अद्यापर्यंत पाणी असं आटलेलं नाही आणि हे पाणी कधी आटेल हे सांगता येत नाही, कारण या शेतामध्ये जवळपास कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. आणि आपण आम्ही मागणी केल्यानंतर अ, पंचनाम्याचे आदेश दिले, पण साहेब पंचनाम्याचे आदेश असे दिलेत की आमच्या या शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण सांगतो साहेब, तुम्ही आदेश दिले पंचनाम्याचे, कसे दिले? तुम्ही नदीकाठचे नाल्याकाठचे आदेश दिलेत आणि आता हे पाचशे ते हजार मीटर अंतरावर नदीपासून हे स- जमिनी आहेत. पण साहेब सांगा, हे जमिनी कशा बसणार? तुम्ही तर तुमच्या कर्मचाऱ्यांना सक्त आदेश दिलेत की फक्त नदीकाठचे नाल्याकाठचे घ्या आणि आता हे नुकसान तर तुम्हाला दिसतंय. माझी माननीय तहसीलदार साहेबांना विनंती आहे, साहेब तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा ना, तुम्हाला बघायला काही अडचण आहे का? तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा हे नुकसान झालेलं आहे की नाही हे बघा आणि त्यानंतर आम्हाला नुकसान भरपाई द्या ना, तुम्हाला काहीच अडचण नाही. परंतु आपण निव्वळ प्रशासन याकडे दुर्लक्ष करतोय, सरकार दुर्लक्ष करतोय असंच म्हणायला आम्हाला काही हरकत नाही. तेव्हा माझी अं, माननीय कृषी मंत्री साहेब, माननीय आमदार साहेब यांना विनंती आहे की आपण माननीय तहसीलदार साहेबांना आदेश द्या की त्यांना त्या प्रत्यक्ष पाहणी करा आणि जर नुकसान असेल तर खरोखरच अं, नुकसान भरपाई द्यायला काही हरकत नाही आणि ही नुकसान भरपाई आमच्या शेतकऱ्यांना द्यावी अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय.